जसं कडकनाथ झालं तसं यांच्या बाबतीत व्हायला नको. कारण प्युअर गावठीच्या नावाने आज तुम्ही जे क्रॉस ब्रीड जे एकशे चाळीस एकशे पन्नास रुपयांनी विकलं जातं ते तुम्ही प्युअर गावठी म्हणून तुम्ही विकताय, तर हे कुठेतरी पूर्ण चुकीचं आहे. अशाने मार्केटची पूर्ण वाट लागू शकते. त्यासाठी मित्रांनो अशा चुका तुम्ही करू नका.
पूर्ण पाळीव नाही इकडे.
नाही, मोबाईल आता स्विच ऑफच. नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो आज आलो आहे मी शहापूरच्या ब्रांचमध्ये आणि आज तुम्हाला मी इथल्या खूड कोंबड्या दाखवणार आहे कशा पद्धतीने आहेत त्या. आणि इकडचं मॅनेजमेंट काय आहे, थोडं साफसफाईचं काम चालू आहे, पण ठीक आहे, बाकी तुम्हाला मी दाखवणार आहे काय कशा पद्धतीने गोष्टी चालत आहेत. तर इकडे बघताय तुम्ही, तर ह्या पूर्ण असा हा फ्री रेंजचा एरिया आहे आणि ह्या ठिकाणी हे कुक्कुटपालन आहे, यांचा व्हिडिओ ऑलरेडी पण टाकलेला आहे चॅनलवरती, तर तुम्ही बघू शकता इकडे फीडर वगैरे आहेत. आणि ह्या ज्या आपल्या ह्या आहेत ह्या प्युअर गावठी अशा कोंबड्या आहेत. गावठी कोंबड्या आणि सोनाली कोंबड्या याच्यामध्ये भरपूर असा फरक आहे. तुम्हाला मी दोन्हीचे व्हिडिओ टाकणार आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की नक्की गावठी कुठले आणि सोनाली. सगळ्यात आमचा कन्सेप्ट असं असतं की आम्ही कोणाकोणी अंडी घेत नाही. जे लोक बाहेरून अंडी घेतात शंभर टक्के त्यांच्यामध्ये क्रॉसिंग हे येणार नाही येणार. त्याच्यामुळं जे अंडी खरेदी करतात की आम्ही तुमच्याकडून अंडी खरेदी करू आणि तेच जर पिल्लंही विकत असतील तर मित्रांनो शंभर टक्के त्यांच्यामध्ये क्रॉसिंग हा प्रकार तुम्हाला येणारच आहे. कारण याच्यामध्ये समोरचा माणूस काय गोष्टी करतोय, त्याच्याकडे काय नक्की जात आहे, कुठली ब्रीड काय, ह्या सगळ्या जाती तुम्हाला माहीत नाही पडत. आणि त्याच्यामुळं काय आहे की तुमची तिथे तुम्ही अंडी त्यांच्याकडून घेताय आणि ती अंडी मशीन लावून किंवा मग कुठल्या इतर सोर्सेसनी तुम्ही ती पिल्लं तयार करताय आणि ती मार्केटमध्ये लोकांना प्युअर गावठी म्हणून देताय, तर ती प्युअर गावठी होऊ शकत नाही मित्रांनो. कारण कसं आहे की सांगायचं झालंच तर समजा हा आमचा पॅरेंट्स आहे, ठीक आहे, इकडे तुम्ही बघताय ह्या खूप अडीच महिने अडीच सॉरी अडीच वर्ष तीन वर्षाचा असा आमचा पॅरेंट्स आहे. तरीही यांची साईज बघाल ते एकदम छोटी असते, खूप अशी मोठी नाही आहे साईज, नॉर्मल साईज असते. पण ह्याच जर सोनाली असत्या तर खूप दीड दीड किलो दोन दोन किलोच्या कोंबड्या असतात, तुम्ही बघू शकता एकदम छोटी साईज असते, म्हणजे किलोच्या आसपास ह्या कोंबड्या असतात, एक किलो दीड किलो. यांचे तुरे बघू शकता, तुरे एकदम छोटे असतात. तर अशा गोष्टी बघून तुम्ही करू शकता. तर <laughs> सांगायचं झालं तर तुम्ही आमच्या आता आमचा फार्म आहे आणि आमच्याच फार्ममधून अंडे आम्ही तयार करून आम्ही पिल्लं तयार करतो. आता असे मार्केटमध्ये लोक आहेत का जी बाहेरून अंडी खरेदी करतात आणि बाहेरून अंडी खरेदी केल्यावर काय होतं की समोरचा माणूस सांगतो की गावठी माझ्याकडे अंडी आहेत आणि तीच तुम्हाला मी देणार आहे, पण तसं शक्यच नाही आहे. कारण जे लोक बाहेरून अंडी घेतात ते तुम्हाला पिल्लं प्युअर देऊच शकत नाही आहेत. दुसरी गोष्ट, आज आम्ही चार चार फार्म मिळून प्रत्येक फार्मवर आठशे आठशे हजार हजार असा पॅरेंट्स आहे, या पद्धतीचा पूर्ण असा पॅरेंट्स आहे. आणि तुम्हाला खूड कोंबड्या दाखवतो, खूड कोंबड्यांचं ह्या बघा, ह्या सगळ्या खूड कोंबड्या आहेत. ह्या बघा, एकाच डब्यामध्ये किती कोंबड्या आहेत. ह्या बघा, ह्या आमच्याकडे एवढ्या खूड कोंबड्या आहेत आणि हिचा ॲग्रेसिव्ह पण बघा. परत इकडे दाखवतो, हे बघा, ह्या तुम्ही एकदा गावठी कोंबड्या कशा असतात ते बघा. हे बघा, एक तर बघू शकता साईज, कलर, असे कलर व्हेरिएशन किंवा मग ह्या सांगाल तर शंभर टक्के ओरिजिनल गावठी आहेत. पण मांसासाठी जास्तीत जास्त अंडे तयार करण्यासाठी ज्या जाती तयार केल्या त्या वेगळ्या क्रॉस ब्रीड आहेत. आणि ह्या जातींची पिल्लं अठरा रुपयापासून ते बावीस रुपयापर्यंत, पंचवीस रुपयापर्यंत भेटतात. आणि तीच पिल्लं म्हणजे त्यां त्या ब्रीडची अंडी ला घेऊन बाहेरून आणि ती मशीन लावून किंवा मग इतर सोर्सेसनी लावून ती पिल्लं शंभर टक्के ओरिजिनल म्हणून तुम्ही विकताय. अरे थोडी तरी लाज ठेवा. आणि एखाद्या समोरचा माणूस घेतोय तर त्याला पैसे लागतायत किंवा त्याच्या मेहनतीचे पैसे असतात, तेवढी तर लाज ठेवून त्या गोष्टी करा. पैसे कमावायला सगळेच आलेत, तुम्ही पण आलेत, मी पण आले, सगळेच आलेत. पण शेतकऱ्यालाच फसून तुम्हाला काय मिळणार आहे? त्याच्यामुळे मित्रांनो, आमच्याकडे तर वेटिंग, आमच्याकडे पिल्लं घ्या, मी सांगतच नाही की आमच्याकडूनच पिल्लं घ्या, कोणाकडूनही घ्या, पण चांगल्या क्वालिटीची आणि त्याच फार्ममधून त्यांचा पॅरेंट्स असेल अशाच लोकांकडून घ्या. आज आम्ही चार चार फार्म आज सांगाल तर भरपूर असं पॅरेंट्स आहे. जवळपास आमचा इथे नऊशे पॅरेंट्स आहे आणि भिवंडीला जवळपास हजारच्या आसपास भिवंडीला आहे, वाड्याला आहे पाचशे साडेपाचशेच्या आसपास. त्याच्यानंतर माझे दुसरे दोन फार्म आहेत तिकडे. एवढे फार्म मिळून आम्ही एका टायमाला बाराशे पिल्लं नाही देऊ शकत. तर तुम्ही विचार करू शकता की एकाच फार्ममधून एवढी हजारोनी पिल्लं, ज्याच्याकडे समोर दिसायला शंभर कोंबड्या आणि पिल्लं पाच पाच दिवसाने हजार हजार विकली जात आहेत. कसं शक्य आहे मित्रांनो? बाहेरून अंडं घेणं, दहा रुपये अंडं घ्यायचं, मशीनला उगवायचं, ते विकायचं, कोंबडी खालची किंवा मशीनची पिल्लं असं सांगून ती विकायची. अरे पण ती ओरिजिनल आहेत का ती तर बघा, त्याच्यानंतर समोरच्याला द्या. कसं आहे की याच्यामध्ये शेतकरी तर फसतोयच. दुसरी गोष्ट काय का, जो नवीन शेतकरी आहे त्याला माहितीच नाही आहे की जे मला पिल्लू दिलं आहे ते प्युअर गावठीचं आहे. मग तो त्या भ्रमात असतो की ही जी मला ब्रीड दिले आणि चांगल्या लोकांनी दिले, म्हणजे त्यांचं खूप नाव आहे, त्यांना खूप इज्जत देतात लोकं किंवा त्यांना मानणारा वर्ग खूप असा जास्त आहे आणि अशी लोकं देतात. त्याच्यामुळे समोरचा माणूस फुल छातीत ठोकपणे सांगू शकतो की मला दिलेलं पिल्लू हे ओरिजिनल आहे. आणि याच्यामुळे तो मोठं झाल्यानंतर पण काय करतोय की त्या पद्धतीनेच तो भ्रमात असतो आणि समोरच्यालाही त्याच पद्धतीने पिल्लं विक्री करतोय. म्हणजे एक माणूस चुकी करतोय, त्याच्यामुळं कंटिन्यू मार्केटमध्ये त्याच पद्धतीची पिल्लं जात आहेत. आणि अशाने काय होतं मित्रांनो की भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं नुकसान तर होतच आहे, त्याचबरोबर मार्केटचीही वाट लागते. म्हणजे प्युअरच्या नावाने आज सर्रास क्रॉस ब्रीड विकल्या जात आहेत. म्हणजे ज्या पिल्लाची किंमत पंचवीस रुपये ते पंचावन्न साठ रुपयाने विकलं जात आहे. तर कुठेतरी मित्रांनो हे चुकीचं आहे. तर आमच्याकडूनच पिल्लं घ्या, आमचीच पिल्लं ओरिजिनल किंवा काय अशा मी गोष्टी सांगतच नाही. फक्त घेताना तुम्ही त्या पद्धतीने घ्या, जेणेकरून कसं आहे की उगाच असं वाटायला नको की मी कोणाचा तरी विरोध करतोय किंवा कोणाचा तरी हे करतोय. मी फक्त एवढंच हे करतोय की आज जे मार्केटमध्ये चालू आहे प्युअर गावठी सांगून दिला सगळा सोनाली, एकही म्हणजे एक फक्त शोधून त्याच्यामध्ये कोंबडा आम्हाला ओरिजिनल भेटला, बाकी एकही कोंबडी अशी शोधून भेटली नाही की बाबा ती ओरिजिनल आहे म्हणून. तर अशा गोष्टी करू नका मित्रांनो. तुम्हाला पैसेच कमवायचे आहेत तर तुम्ही कमवा, पण ते चांगल्या पद्धतीने कमवा. अशा तुमच्याकडे कोंबड्या असतील ना, आधी कोंबड्या बघा, ह्या कोंबड्या बघा. आणि खूड सांगाल तर जिकडे बघाल तिकडे आमच्या कोंबड्या खूड आहेत. हे बघा आता इकडचं, हे बघा इकडे कोंबड्या खूड आहेत. हे बघा किती कोंबड्या आहेत, हे बघा. जर तुमच्याकडे आठशे पॅरेंट्स असेल ना तर कमीत कमी दोनशे दीडशे दोनशे तरी तुमच्याकडे खूड कोंबड्या पाहिजेत. इकडे पण दाखवतो, हे बघा,
पाच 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 पाच
हे बघा या डब्यात किती आहेत बघा.
एक एक चार पाच एक.
हे बघा, एक दोन तीन चार पाच, एक एक डब्यात पाच पाच कोंबड्या. इकडे बघा, एक दोन तीन कोंबड्या. इकडे बघा, प्रत्येक डब्यामध्ये कोंबडी, प्रत्येक डब्यामध्ये कोंबडी. हे बघा, दोन दोन तीन तीन कोंबड्या. आणि कंटिन्युअसली सांगाल तर कोंबड्या ह्या खूड झालेल्या आहेत. आणि तुम्हाला आता हे करायचं असेल तर लाईव्हही येऊ शकतो मी दाखवायला. तर ह्या पद्धतीने कोंबड्या सर्व टोटल अशा कोंबड्या काय आहेत तर खूड आहेत ह्या सेक्शनला. आता इथे पण जिकडे बघाल तिकडे कोंबड्या खूड आहेत. हे बघा, हे बघा, ज्या उठून पळत नाही आहेत त्या शंभर टक्के कोंबड्या खूड आहेत. ठीक आहे. आणि नॅचरल काय असतं तेही दाखवतो तुम्हाला, कशा कोंबड्या असतात. तर ह्या मित्रांनो कोंबड्या ओरिजिनल कोंबड्या आहेत. आणि अशीच पिल्लं तुम्ही घ्या. वेटिंग असते, वेटिंगला थांबा, पण स्वतःचं नुकसान करून घेऊ नका, घाई करू नका, कारण घाई करताय तुम्ही आणि स्वतःचं नुकसान करून घेताय. कारण मी आतापर्यंत भरपूर गोष्टी बघितल्या, पिल्लं आली पिल्लं मेली, हे झालं ते झालं. आता इथे बघा, हे आहे ओरिजिनल, याला बोलतात ओरिजिनल. इकडे बघू शकताय. तर याच्यामध्ये एक कोंबडी तुम्हाला दिसत असेल. तर अशा अशा ठिकाणी ही पक्षी अंडी देत आहेत, त्याचबरोबर अशा वरती अंडी देत आहेत. तर अशा बऱ्याच गोष्टी होतात. तर मित्रांनो बघितलं तुम्ही, तर ह्या शेडमध्ये खूड होत्या, ह्याच्यामध्ये खूड होत्या, त्याच्यानंतर त्या शेडमध्ये खूड होत्या, त्याच्यानंतर त्या त्या शेडमध्ये खूड होत्या. आम्ही एवढ्या खूड आहेत कोंबड्या तरीही आम्ही अंड्यावर त्या बसवत नाही, आम्ही इन्क्युबेटरचा वापर करतो. आता बघा इथे कोंबड्या खूड आहेत, ह्या बघा इथे अंडही दिले, हे बघा इथे दाखवायच्याच राहिले हट. तर ह्या पद्धतीने इकडे बघाल तर इकडे कोंबड्या आहेत, भरपूर अशा कोंबड्या आहेत. तर मित्रांनो शंभर टक्के अशा पद्धतीने चालतंय. याच्याने काय होतं की मार्केटची वाट लागते आणि मार्केट एकदा खराब झालं, जसं कडकनाथ झालं तसं यांच्या बाबतीत व्हायला नको. कारण प्युअर गावठीच्या नावाने आज तुम्ही जे क्रॉस ब्रीड जे एकशे चाळीस एकशे पन्नास रुपयांनी विकलं जातं ते तुम्ही प्युअर गावठी म्हणून तुम्ही विकताय, तर हे कुठेतरी पूर्ण चुकीचं आहे. अशाने मार्केटची पूर्ण वाट लागू शकते. त्यासाठी मित्रांनो अशा चुका तुम्ही करू नका. तुम्हाला चांगल्या ठिकाणी जर भेटत असतील अशाच ठिकाणी कोंबड्या घ्या किंवा पिल्लं घ्या आणि चांगली इन्क्वायरी करून घ्या. जे लोक बाहेरून अंडी खरेदी करतात ना ते कधीच तुम्हाला प्युअर गावठी कोंबड्या देऊ शकत नाही आहे किंवा पिल्लं देऊ शकत नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं केलं नसेल तर नक्की करा.